Leather World genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
सकाळपासूनच कुटुंबासह एकत्रित आलेल्या या माजी विद्यार्थ्यांनी अल्पोपहारापासूनच या दिवसाची सुरुवात केली. जुन्या आठवणींना उजाळा देत तेव्हाच्या आपल्या शिक्षक वृंदाचे चरण स्पर्श करून त्यांनी आपल्या पाठीवर प्रेमाच्या आशीर्वादाचे अमापदान स्वीकारले. सर्वप्रथम दिवंगतांना श्रद्धांजली वाहण्यात आली. आमंत्रित अतिथीद्वारा शारदा प्रतिमेचं पूजन आणि माल्यार्पण यानंतर दीप प्रज्वलित करण्यात आलं. ऋण निर्देशानंतर गुरुजनांना शाल, श्रीफळ आणि पुष्प देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. मान्यवरांच्या भाषणानंतर माजी विद्यार्थ्यांनी मनोरंजन कार्यक्रम सादर केला, ज्यामध्ये गीता, श्लोक, भावगीत, देशभक्तीपर गीतांची प्रस्तुती सादर केल्या गेल्या. प्रश्नमंजुषा आणि अंताक्षरी स्पर्धासुद्धा यावेळी घेण्यात आली. बहारदार अशा स्वरचित कवितेचं सादरीकरणसुद्धा यावेळी करण्यात आलं. विशेष म्हणजे कवी ग्रेस हे सुद्धा या शाळेचे माजी विद्यार्थी होते. यावेळी या माजी विद्यार्थ्यांनी एक लाख रुपयांचा चेक शाळेकरता आसनस्थ मान्यवरांच्या सुपूर्द केला. सहभोजनानंतर दुपारच्या सत्रात विद्यार्थ्यांचे हितगुज आणि परिचय देत पुढील भेटीच्या आणाभाका घेत पसायदानानं या मिलनाची सांगता करण्यात आली.
भारतीय शिक्षण मंडळाने संचालित केलेली ही एक नवयुग विद्यालय महाल या शाळेच्या एकोणीसशे चौऱ्याहत्तरच्या वर्ग दहा खचा आज एक स्नेहमिलनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. बेचाळीस विद्यार्थी शाळेत त्या वर्गामध्ये पटावर होते. आज त्यापैकी जवळपास तेहतीस विद्यार्थी आणि त्यांचे कुटुंबीय यांनी आजच्या या कार्यक्रमाचं कार्यक्रमात सम्मिलित होऊन आज आनंद लुटलेला आहे. आम्हा सर्व मित्रमंडळींची पुन्हा एकदा ओळख, मित्रमंडळींनी या गेल्या पाच दशकामध्ये त्यांनी जी जे काही शिखर पादाक्रांत केलेली आहेत त्यांची पण आम्हाला ओळख झालेली आहे. समाजाला एक नवीन दिशा कशी मिळेल या दृष्टीने थोडंसं विचारमंथनाचा सुद्धा कार्यक्रम आज आम्ही इथे घेतलेला आहे. आमचे शिक्षक आज इथे आमच्याकडे उपस्थित होते, त्या सर्व शिक्षकांना आम्ही वंदन करून हा जा कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पाडलेला आहे. सर्वांनी आम्हाला मोलाचं सहकार्य केलेलं आहे. या शिक्षण संस्थेच्या मंडळांनी सुद्धा आम्हाला ही जागा उपलब्ध करून देऊन आणि इतर सर्व सोयी करून सोयी उपलब्ध करून देऊन हा कार्यक्रम आमचा यशस्वी पार पाडलेला आहे. पुन्हा मी सर्वांचे धन्यवाद एकदा देतो.
प्रतिनिधी Anil Balpande, N T V news Marathi, Nagpur.